तेव्हा वायकंडे सर तिकडे
आक्रमण केलं असतं आपल्या.
माहिती आहे का? आता तिला माहिती आहे का खायचं. हेच काही जण मोठं झाडं डोंगर नाही काहीच नाही.
नमस्कार, जय आदिवासी, जय जोहार. आहे शांताराम मास्तर आहे, नाशिक रोत आहे. आज आमो अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नाशिक जिल्हा में बागलाण तालुका जो है, या बागलाण तालुका साल्हेर किल्लू है और पाला और साल्हेर किल्लू है, हे आमो आवया हा. तहा या साल्हेर किल्ला इतिहास की होय तो जायतले लोक तहा आमो आज आवया हा, आमा जोडीदार होय, अभ्यास करणारा मित्र होय.
तेवढी देत.
तहा खरो इतिहास आहे आम्हा आणि अभ्यास कोई लोक वेगवेगळे संदर्भ पुस्तके आणि शिलालेख किंवा त्या भाषा जे जुना डाह्या होय त्या गोठी या में है थोडी माहिती मिली ही. डांग इलाको होय आणि या डांग इलाका में है जो डांग्यू राजा होतो भील राजा त्या बेनपोरे उपजेल्या एक साल्यून एक मुल्यू तहा साल्यू काय साल्हेर किल्लो आहे અહીં राज्य कोल्या आणि हिरतना एक पंचवीस तीस किलोमीटर है मुल्लर मुल्यू ती राज्य कोल्या तहा या थोडं करत आहे अहकतना गोठी कोली तहा कुंभलगड जो है चित्तौडगड आहने तिहिरते भिलवाडू डुंगरपूर एरियो आणि माथवाड एरियो त्या आगाडी आगाडी जेहला में हा होता आपू तेहला में है कवाट एरियो होय, त्यानंतर आपा रासपिपला होय.
एवढे किल्ला अशा स्पॉट
एह कोता कोता आगाडी जर आवया आपू तहा ओ डांग इलाको आवतलू आहवा इलाको आवतलू आणि भील राजा आ राज्य होतो आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्या पोऱ्या हाने हाने संस्थाने हाने हाने राज्य कोल्या एकातना अख्खू जीवतो इतिहास होय. ता आज या ठिकाणी आमू त्या पोऱ्या म्हणून आमो म्हणजे हाजो आसवा आहे या भील राजा जो गौरवशाली इतिहास पराक्रमी इतिहास होय आपा बापजाजा कोडा होता एकत आखी गोठी जायला मैं आपो अभ्यास करता ता माहो आनंद असो आहे त्या पोऱ्या होय आपो आणि ओ साम्राज्य उभं कोय या तहा तो पुनर्वैभव भाषा आप मैं की कोइतले ताहू जोजुवे त्या को तहा आपा आज या भारत में आदिवासी समोर आज आव्हान होय तहा आव्हान आपा स्वीकारिलो पडणारो आपा बाप जाजे कोडा है त्या इतिहास में जातको इतना पालिलो पडणारो आणि पुनर्वैभव प्राप्त कोइलो को तहा लढाई कोइले पडणारी हेलो हसवा आहे आणि भाषा बी आपो एसको गोठी कहूँ. नमस्कार, जय आदिवासी, जय जोहार.